आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आजची सगळ्यात मोठी बातमी, बाळासाहेब ठाकरेंची शेवटची साथ, या चिमण्यांनो परत फिरा. आजही हे शब्द प्रत्येक शिवसैनिक, मनसैनिक आणि मराठी जनतेच्या कानावर आहेत. आणि आजच्या दिवशी बाळासाहेबांच्या त्या साधेची आठवण प्रत्येकाला येते, कारण आज बाळासाहेबांच्या साधेला Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी प्रतिसाद दिलाय. दोन्ही ठाकरे बंधू आज मराठीच्या एका मुद्द्यावर एकत्र येत आहेत, एकमेकांसोबत आणि एकाच मंचावर येणार आहेत. 19 वर्षांनंतर दोन्ही ठाकरे आणि त्यांचे कार्यकर्ते वरळीच्या डोममध्ये मराठी विजयी मेळावा घेत आहेत. अवघ्या महाराष्ट्राचे डोळे आता या क्षणाकडे लागलेत. सरकारच्या प्राथमिक शिक्षणामध्ये त्रिभाषा सूत्रीला ठाकरे बंधूंच्या विरोधामुळे सरकारला झुकावं लागलं आणि सरकारनं हा निर्णय रद्द केला. मराठी एकजुटीचा विजय झाला. हाच विजय साजरा करण्यासाठी आज वरळीमधल्या डोममध्ये ठाकरे गट आणि मनसे एकत्र येणार आहे. विजय मेळाव्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठी लोकांना आमंत्रित करण्यात आलंय. महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसांसाठी आजचा दिवस मोठा आहे. ठाकरे बंधू राजकीय पटलावर निवडणुकांमध्ये एकत्र येणार की नाही हे अद्याप स्पष्ट नसलं तरी आजचा मेळावा हा एकत्र येण्यासाठीचं पहिलं पाऊल असल्याचं सांगितलं जात आहे. ठाकरे बंधूंच्या मेळाव्यासाठी आता अवघे काही तास शिल्लक आहेत आणि ऐतिहासिक क्षण दोन्ही ठाकरे बंधू आज मेळाव्यामध्ये एकत्र येतील हे अनुभवण्यासाठी अनेक जण या ठिकाणी गर्दी करतील हे मात्र निश्चित आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत दोन प्रतिनिधी आहेत. विशाल पाटील मातोश्री निवासस्थानाबाहेरून आहेत आणि देवेंद्र कोलटकर हे सुद्धा जोडले गेलेले आहेत. सुरुवातीला मी विशाल पाटील यांच्याकडे जाईन. विशाल, आज ऐतिहासिक असा मेळावा होणार आहे. मातोश्री निवासस्थानाबाहेर नेमकी काय स्थिती आहे, कसं वातावरण आहे?
ऋतुजा, आज महाराष्ट्राच्या राजकारणातला महत्त्वाचा दिवस असणार आहे, कारण का दोन्ही ठाकरे बंधू आज एकत्र येत आहेत. मुद्दा आहे मराठीचा आणि मराठीमुळेच हे दोन्ही बंधू एकत्र येणार आहेत. आणि वरळी येथील डोम या ठिकाणी मराठीच्या मुद्द्याला धरून हे दोन्ही ठाकरे बंधू काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण पाहतोय गेल्या 3 दिवसांपासून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतोय. त्यामुळे हे दोन्ही बंधू येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये सुद्धा एकत्र राहावेत अशा पद्धतीची इच्छा दोन्ही पक्षाकडचे नेत्यांची आहे, त्याचसोबत कार्यकर्त्यांची आहे. आता मी मातोश्री निवासस्थानाच्या बाहेर आहे, जे Uddhav Thackeray निवासस्थान आहे आणि या ठिकाणी सद्यस्थितीला काही जरी गर्दी जरी नसली तरी मातोश्रीच्या अंगणात अनेक बॅनर्स लागलेले आहेत. त्या बॅनर्सवरती Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचा एकत्रित फोटो लागलेला आहे. त्याचसोबत बाळासाहेबांचे सुद्धा काही फोटो जे आहेत हे लागलेले आहेत. त्याच अनुषंगाने जर आपण पाहायला गेलं तर मुंबईत अशाच पद्धतीचं चित्र या दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्रित येण्यावरनं पाहायला मिळतंय. वरळी डोम या ठिकाणी साधारणतः Uddhav Thackeray हे 11 वाजेपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्याला धरून महाराष्ट्राला जे आहेत हे मार्गदर्शन करणार आहेत. गेल्या कित्येक दिवसांपासून हा मुद्दा जो आहे हा गाजला होता आणि दोन्ही ठाकरे बंधूंकडनं प्रामुख्यानं Raj Thackeray ंनी जो पहिली ते चौथीपर्यंत हिंदी विषय सक्ती केला होता या बाबतीत राज्य सरकारच्या विरोधात आवाज उचलला होता आणि त्यालाच पाठबळ जे आहे हे Uddhav Thackeray ंकडनं मिळालं होतं. आणि सुरुवातीला आजच्या दिवशी ही मोर्चा काढणार होता, मात्र राज्य सरकारनं हा GR रद्द केल्यामुळे आज विजयी सोहळा दोन्ही ठाकरे बंधूंकडनं केला जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढे मुंबईत बॅनर्स लागलेले आहेत त्या बॅनर्सवरती कुठच्याही प्रकारचा राजकीय भाष्य किंवा झेंडा किंवा चिन्ह अशा पद्धतीच्या झेंडा दिसून येत नाही आहे आणि तशा पद्धतीच्या सूचना सुद्धा दोन्ही पक्षांच्या प्रमुखांकडनं देण्यात आलेल्या आहेत. आज पाहावं लागेल हे दोन्ही ठाकरे बंधू मराठीच्या मुद्द्याला धरून काय बोलतील. काल राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय गुजरात अशी घोषणा दिलेली आहे, त्याचाही समाचार हे दोन्ही बंधू घेण्याची दाट शक्यता आहे. कारण का या बाबतीत Uddhav Thackeray असतील किंवा Raj Thackeray असतील यांच्याकडनं या कशा पद्धतीनं या सगळ्याचा समाचार घेतला जातो हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे एकंदरीत या मराठीच्या मुद्द्यावर जरी ठाकरे बंधू एकत्र येत असले तरी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र उत्साहाचं वातावरण जे पाहायला मिळतंय.
अगदी हो,
ऋतुजा.
अगदी विशाल, तुम्ही सोबत राहा. यानंतर देवेंद्र कोलटकर यांच्याकडे जाऊयात. दादर परिसरामध्ये ते आहेत. देवेंद्र, नेमकं कसं वातावरण आहे? कारण मुंबईभर विविध ठिकाणी बॅनर्स लावण्यात आलेले आहेत. तयारी आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि प्रतीक्षा आहे ती ठाकरे बंधूंना ऐकण्याची.
नक्कीच ऋतुजा, याची सुरुवात जी आहे ती साधारण 2 ते 2.5 महिन्यापूर्वी झाली होती. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी एका यूट्यूब चॅनेलला मुलाखत दिली होती आणि त्यांनी एकत्र येण्यासंदर्भातचं भाष्य केलं होतं. त्याला लागलीच Uddhav Thackeray यांच्याकडून देखील प्रतिसाद दिला गेला होता आणि त्यानंतर सुरू झाली होती चर्चा की खरंच हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतील का, कारण सगळ्यांनाच या दोन्ही ठाकरेंचा इतिहास माहिती आहे, कशा पद्धतीने हे दोन ठाकरे जे आहेत ते वेगळे झाले होते. मात्र गेल्या अनेक वर्षापासून दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची, महाराष्ट्रातील मराठी जनतेची इच्छा होती की या दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या. आणि 2 ते 2.5 महिन्यात ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत त्यानंतर आज आपण बघतोय की प्रत्यक्ष हे दोन्ही ठाकरे जे आहेत ते एका मुद्द्यावरती एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात आहे. हिंदी सक्तीच्या निर्णयाला या दोन्ही ठाकरेंनी कडाडून विरोध केला होता आणि त्यानंतर राज्य सरकारने हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतला आणि आता हे दोन्ही ठाकरे जे आहेत ते याच संदर्भातला विजयी जल्लोष साजरा करण्यासाठी वरळी इथल्या डोम इथे एकत्र येणार आहेत. फक्त हे दोन्ही ठाकरेच नाहीत तर ठाकरे कुटुंबी जे आहेत, दोन्ही बाजूचे जे कुटुंब आहेत ते देखील या वरळी डोम इथे उपस्थित असणार आहे. दोन्ही बाजूचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यामुळे स्वाभाविक आहे महाराष्ट्राचं आणि आपण म्हटलं तर देशाचं देखील लक्ष जे आहे ते आजच्या घडामोडींकडे असणार आहे. कारण महाराष्ट्रातली जी काही सध्याची सामाजिक आणि राजकीय परिस्थिती आहे त्यामध्ये हे दोन ठाकरे एकत्र येणं ही खरंच एक वेगळी गोष्ट आहे. त्यामुळे फक्त आता सामाजिक मुद्द्यासाठी हे ठाकरे एकत्र येतात आहे की पुढे हातात हात घालून राजकीय मुद्द्याला देखील हे एकत्र असणार आहे हे पाहणं देखील उत्सुक असणार आहे. त्यावरती आज चर्चा करणं, भाष्य करणं तितकंसं योग्य नाही आहे. मात्र हे दोन्ही ठाकरे आज एका मंचावरती येणार, काय भाषण करणार, काय मुद्दे उपस्थित करणार आणि खास करून महाराष्ट्राचं राजकारण ज्या परिस्थितीमध्ये आज आहे, शिवसेनेचे दोन शकलं झालेली आहेत आणि राजकारण जे आहे ते महाराष्ट्राचं गेल्या काही वर्षात अगदी बदललेलं आहे. मनसेला देखील चांगली स्थिती मनसेची नाही आहे. गेल्या 10 वर्षापासून मनसेचा देखील डाऊनफॉल सुरू आहे. मनसेला गळती लागलेली आहे, एक प्रकारे राजकीय यश देखील मिळत नाही आणि Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेची दोन शकलं झालेली आहे. त्यामुळे या परिस्थितीत हे दोन्ही बंधू एकत्र येतात आहे. स्वाभाविक आहे हिंदी सक्ती, मराठीचा मुद्दा त्यावरती तर भाष्य करतील, मात्र काही सूचक वक्तव्य करतात आहे का की जेणेकरून पुढच्या काही वाटचाली संदर्भात त्यांच्या काही आपल्याला माहिती पडत आहे का हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे साधारण 10 पर्यंत जे आहेत ते सर्व कार्यकर्ते या वरळी डोम सभागृहामध्ये उपस्थित होतील आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने जो मुख्य कार्यक्रम आहे त्याला सुरुवात होईल.
अगदी. आणि फक्त मराठीच्या मुद्द्यावर जरी ठाकरे बंधू एकत्र आले असले तरी शिवसैनिक आणि मनसैनिक, त्यांचे कार्यकर्ते आणि त्या पलीकडे जाऊन सामान्य मराठी माणसाचं सुद्धा आता या मेळाव्याकडे विशेष असं लक्ष असणार आहे. देवेंद्र आणि विशाल दोघांचे आभार या सविस्तर माहितीसाठी.